गेला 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 गेला, पडला पडला भावांनो, गेला पडला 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 गेला. आता काय खरं नाही, धप्पा काही खरं नाही रे बा. जय महाकाल भावांनो. भावांनो सर्वात पहिले काय आलं तुम्हाला सांगतो. मस्त तुमचा भाऊ सकाळी सकाळी आला ऑफिसला आज डायरेक्ट सलमान खान आणि मस्त नाही का एकदम गॉगल बिगल लावून दणक्याव आणि बघतो तर काय आपली जी बसंती आहे, बसंती झाली पंचर. म्हटलं झालं धन्य, म्हटलं काही खरं नाही नाही का, म्हटलं आता लवकरात लवकर जावं लागेल. आणि आपण तिथं गेल्यानंतर दुकानात तो भाऊ मला म्हणे का टायर बियर खोलून म्हणे आपल्याला पंचर काढावं लागेल, पॅच मारावं लागेल, कारण साईड पंचर आहे नाही का. तर त्याला म्हटलं किती वेळ लागेल, म्हणे भाऊ कमीत कमी एक दीड तास लागेल नाही का. मला म्हटलं म्हटलं एक काम करा आता तात्पुरती हवा भरून द्या, मी दुपारनंतर येतो नाही का. पण मग काय तुमच्या भावाने मस्त हवा बिवा मारून दिली गाडीमध्ये. आणि बसंतीची हवा बिवा भरल्यानंतर काय तुमचा भाऊ निघाला टापकन डायरेक्ट नाशिक ऑक्सिजनला. तिथे गेल्यानंतर काय आपल्याला दोन सी you to घ्यायचे होते, पण तुमच्या भावाला एवढं बसून ठेवलं आणि तिथं एवढं जाम केलं ना, म्हटलो यार काही खरं नाही नाही का म्हटलो. पण फायनली त्यांनी लवकरात लवकर आपल्याला दिले फायर एक्सटिंग्विशर. दिल्यानंतर आपण परत निघालो आपल्या ऑफिसच्या प्रवासाला. आणि ऑफिसला आल्यानंतर आपल्याला आहे ना काही नवीन फायर एक्सटिंग्विशर वगैरे होते आणि काही फायर बकेट वगैरे पण होते नाही का, म्हणजे सी you to होते नवीन, त्यानंतर वॉटर टाईप होता, मेकॅनिकल फोम होता आणि फायर बकेट वगैरे होते नाही का. ते आपण मस्त आपल्या बसंतीमध्ये लोड केले. बसंतीमध्ये लोड केल्यानंतर आपण निस मस्त निघालो आहे भावांनो डायरेक्टली सिन्नरच्या प्रवासाला. आणि सिन्नरच्या प्रवासाला गेल्यानंतर काय तिथं लवकरात लवकर आहे ना आपण दोन का तीन फायर एक्सटिंग्विशर आणलेले होते रिफिलिंगसाठी, ते रिफिलिंगसाठी दिलेले होते, ते त्यांना देऊन टाकले. ते त्यांना दिल्यानंतर काय आपण गेलो दुसऱ्या कंपनीमध्ये नाही का, कारण इथं विषय असा होता का आपल्याला नवीन फायर एक्सटिंग्विशर आणि जे बकेट वगैरे आपण आपल्या बसंतीमध्ये जे काय आणलेले होते ते पण आपल्याला द्यायचे होते नाही का. मग आपण ते देऊन टाकले. ते दिल्यानंतर आपण मस्त निघालो. आपल्यासोबत आज आलेले होते कोण माहिती, डायरेक्टली नितीन भाऊ गेले होते आपल्यासोबत. त्यांना एक काम होतं, त्यांचं पण ते काम वगैरे झालं आणि तुमचा भाऊ निघाला डायरेक्टली मस्त घरच्या प्रवासाला नाही का. आणि घरी आल्यानंतर काय आपण नितीन भाऊच्या तिथं मस्त आपली बसंती वगैरे जी होती ती मस्त बसंती वगैरे अशी लावून दिली ट्रॅकवर मस्त तिच्या, आणि आपली छोटी बसंती घेतली आणि म्हटलं चला आता जे हरी आणि जाऊ आपल्या आपल्या घरी. काय वाटतं भावांनो, बरोबर आहे का नाही? तुम तुमच्या हिशोबाने तरी काय वाटतं? आणि घरी गेल्यानंतर काय तुमच्या भावाला कधी शांत बसवतं का भावांनो? तुम्हाला चांगलं माहिती. आज होती आपल्या देवळाली कॅम्पमध्ये मस्त दहीहंडी आणि तुमचा भाऊ गेला तिथं दहीहंडीला. आणि दहीहंडीला गेल्यानंतर बघतो तर काय दनादन भावांनो तीन चार टीम आल्या होत्या फक्त. वर चढायचे पडायचे, वर चढायचे पडायचे. म्हटलं झालं धन्य आहे, काही खरं नाही. पण एक जण लटकली फायनली. एक टीममधला जो कृष्ण कन्हैया होता तो वर लटकला, मस्त दहीहंडी वगैरे फोडली. आणि फोडल्यानंतर काय म्हटलं चला आता आपलं काही काम नाही, आपण पण निघू आपल्या घरच्या प्रवासाला. बरोबर आहे का नाही भावांनो? कारण काय घरी पण गेलंच पाहिजे. चला भावांनो मग भेटू आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन.